श्री भगवान महावीर नागरी सहकारी पतसंस्थेच्या वार्षिक प्रगती महोत्सवानिमित्त विशाल बाफना व लीना बाफना यांनी पेण शहरात हळदी कुंकू समारंभाचे आयोजन केले होते. कार्यक्रमाची सुरुवात श्री गणेश पूजन व दीप प्रज्वलन करून करण्यात आली. या कार्यक्रमाला मान्यवरांसह हजारो महिलांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. आम्ही प्रामाणिकपणे नातेसंबंध जपले आहेत, त्यामुळेच पतसंस्थेच्या या पारिवारिक स्नेहसंमेलनात आपणा सर्वांना एकत्र पाहून खरंच खूप आनंद होत आहे. तसेच ग्राहकांना चांगल्या सुविधा देण्याचे काम आम्ही करणार असल्याचे वक्तव्य श्री भगवान महावीर नागरी सहकारी पतसंस्थेचे अध्यक्ष विशाल महेंद्र बाफना यांनी पतसंस्थेच्या वार्षिक प्रगती महोत्सव व हळदी कुंकू समारंभात मनोदय व्यक्त करताना केले. बाफना ज्वेलर्सच्या माध्यमातून बाफना कुटुंबियांचे पेणकरांशी अतूट नाते जुळले आहे. प्रसिद्धीच्या झोतापासून अलिप्त राहिलेले बाफना कुटुंबीय तीन पिढ्यांपासून समाजसेवेचे व्रत घेऊन समाजकार्य करीत आहेत. त्यातूनच बँकिंग क्षेत्रात त्यांनी श्री भगवान महावीर सहकारी नागरी पतसंस्थेच्या माध्यमातून उडी घेतली असून श्री भगवान महावीर नागरी सहकारी पतसंस्थेचा प्रगतीचा आलेख उंचावत नेला आहे. या पतसंस्थेचा वार्षिक प्रगती महोत्सव व हळदी कुंकू समारंभ मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या सोहळ्यात अक्षय पाटील यांनी खेळ पैठणीचा हा कार्यक्रम सादर करून उपस्थित महिला वर्ग व मान्यवरांची मने जिंकली. यावेळी विशाल बाफना यांच्या मातोश्री विशाल बाफना, लीना बाफना यांच्यासह बाफना परिवार व मित्रमंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी लकी ड्रॉ काढण्यात आला. त्यातील तीन विजेत्यांना सोन्याची अंगठी, सोन्याचे इयरिंग व सोन्याची नथ देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच या पतसंस्थेतील कर्मचाऱ्यांना सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले. श्री भगवान महावीर सहकारी नागरी पतसंस्थेतर्फे मुदत ठेव योजना, दैनिक ठेव योजना, विशेष लखपती योजना, महिलांकरिता आवर्ती ठेव व विशेष योजना, विशेष सोने तारण कर्ज योजना सुरू आहेत. शत प्रतिशत सुरक्षित ठेव, सुलभ कर्ज प्रक्रिया, कमीत कमी व्याज दरावर गोल्ड लोन, गुंतवणुकीवर उत्कृष्ट व्याजदर, रोजगार कार्यक्रम, ऑनलाईन सेवा, दैनिक उत्पन्न कार्यक्रम, महिला सशक्तीकरण कार्यक्रम, कर्मचाऱ्यांकरता वैद्यकीय विमा ही पतसंस्थेची उद्दिष्ट असल्याचे लीना बाफना यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले.
हे माझे जे शिलेदार आहेत, जे माझ्याकडे बारा तेरा कर्मचारी आहेत, त्यांनी अहोरात्री मेहनत घेतली. येत्या टाईममध्ये बरेचसे नवीन अपडेट्स पण येतील. आणि हे कार्यक्रम ठेवण्याचा उद्देश असाच होता की कोण खारपाड्यावरनं, कोण जित्यावरनं, कोण पेणवरनं, कोण कामार्लीवरनं, कोण वडखळवरनं माझ्याकडे पैसे ठेवायला पिग्मी एजंट्सना देतात. त्यांना विश्वास पाहिजे की आम्ही कुठल्या बँकेत पैसे ठेवतोय, कुठल्या पतपेढीत पैसे ठेवतोय आणि कोणाच्यासाठी पैसे ठेवतोय आणि कोण तो बंचा बँकेचा संचालक आहे, हे क्लिअर कट लोकांना कळलं पाहिजे म्हणून हा कार्यक्रम ठेवण्यात आला. आणि हे माझे कर्मचाऱ्यांची पण इच्छा होती की एक आपण मोठा कार्यक्रम ठेवू. बँक जेव्हा चालू केली, आज एक वर्षापूर्वी जेव्हा इकडे मी बँक आणली तेव्हा आम्ही काही कार्यक्रम केला नव्हता. आम्ही साध्या पद्धतीने बँक चालू केली आणि आज हा जो मा-, समूह दिसतोय समोर, हा सगळा माझा परिवार आहे, या बँकेचा परिवार आहे. आणि एवढी तुम्हाला मी आश्वस्त करतो की तुमचा पै न पै, रुपये रुपये या पतपेढीत सेफ आहे.
हा आपला प्रवेश प्रवास ज्यांचे आपण सर्व प्रवासी, या प्रवासात कोणी एकटा मी नाही तर अनेक मी म्हणून आपण झालो आहोत. आणि हेच या यशाची गमक. यामुळे आत्मविश्वास सात पटीने वाढला आणि व्यावसायिक दिशाही लाभली. ही गुंतवणूक एक विश्वासाची आणि संबंधाची. आणि हे माझे दोन शब्द मी इकडे थांबवतो, तुमचा जास्त वेळ घेत.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.